नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
पूर्ण धुळीच मिळालेली सुशीलकुमार शिंदे आणि pranitishinde धुळीच मिळाली होती. केवळ आणि केवळ शिवसेनेमुळं, उद्धव बाळासाहेब ठाकरेमुळे यांना जीवदान मिळालं आणि pranitishinde निवडून आली. तरी त्या प्रणिती शिंदेला जराशी लाज लज्जा शरम वाटत नाही उद्धव साहेबाला धोका देऊन. अरे या प्रणिती शिंदेसाठी उद्धव साहेबांनी आजारी असताना सुद्धा सभा घेतली सोलापूर शहरात. काय गरज होती उद्धव साहेबांना? केवळ महाविकास आघाडीचे एक उमेदवार म्हणून लोकसभेला पाठिंबा दिला या प्रणिती शिंदेला, तिच्यासाठी सभा घेतली आणि तिनं ही उपकार विसरली उद्धव साहेबांचे, शिवसैनिकांचे उपकार विसरले आणि जाहीर म्हणते की आम्ही फ्री फाईट करत आहोत, जो जीता वही सिकंदर. या प्रणिती शिंदेला सांगतो, एवढी मस्ती काही कामाची नाही, एवढा इगो, एवढी घमेंडी काही कामाची नाही. उद्धव साहेबांना धोका देऊन स्वतःला काय स्वतःला मोठं समजत असेल तर त्या प्रणिती शिंदेचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो. अरे निवडून आल्यानंतर उद्धव साहेबाला भेटायला गेली नाही pranitishinde, स्वतःला एवढं मोठं समजते. कोण आहे pranitishinde? काय काय यांचं सोलापूरमध्ये काय यांची अवस्था? शिवसेनेमुळे जीवदान मिळालं या बाईला. पण सांगतो, शिवसेनेची धोका देणाऱ्यांची अवस्था आम्ही पुढच्या वेळेस दाखवून देऊ या काँग्रेसला, सोलापुरातील काँग्रेसला. आम्ही शांत आहोत याचा अर्थ आम्ही गाफील राहिलो असं नाही. या प्रणिती शिंदेला तिच्या अवकात आम्ही दाखवणार.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.